अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी तर स्पष्टपणे सांगितलं आहे, माझ्याबाबत फक्त अफवा आहेत. आम्ही Congress सोडून जाणार नाही. आमच्याकडे ईडीची चौकशी होण्यासारखं काहीही नाही. राजकीय नेत्यांना फोडणे, ईडीसारख्या चौकशा लावणे, हताश होऊन Ashok Chavan Congress सोडून गेले. भाजपची ही युक्तीच आहे, असेही Praniti Shinde ंनी सांगितलं. ईडीच्या चौकशा आणि दबाव यामुळे Ashok चव्हाणांनी हा निर्णय घेतला. हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आहे. जे Ashok Chavan साहेबांसोबत झालं, वारंवार प्रेशर, ब्लॅकमेल, एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं, म्हणून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असावा, असे आमदार Praniti Shinde म्हणाल्या.
महत्वाचं, खूप मोठं भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण हे BJPची ही टॅक्टिकच आहे. ते प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल, ईडी असेल, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून BJP हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करत
हे भाजपमध्ये
Congress चे दोन माजी मुख्यमंत्री भाजपमध्ये येणार असं म्हटलं गेलं होतं.
आहे. हे सगळे बघा, ह्या सगळ्या अफवा आहेत.
त्यातले एक तर गेलेले आहेत, दुसरे सुशीलकुमार शिंदेचं पण नाव चालू आहे.
साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलं आहे त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये, ते शक्य नाहीये. पण अर्थात जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल, प्रेशरमुळे असेल, तो निर्णय घेतला तो अतिशय Congress साठी दुर्दैवी.
Congress च्या विचाराचा हा नेता होता. भाजपमध्ये आता त्या वाटचालीकडे जातो, म्हणजे एकीकडे दोन टोकाचे विचार आहेत.
सध्या त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय, Congress पक्षाचा. त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही. नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या, मी त्यांच्याशी देखील बोलली. तर एकंदरीतच जे स्ट्रेस लेवल होतं, ज्या पद्धतीत त्यांच्याबरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून, त्याचा तुम्ही म्हणजे मी काय रेकॉर्डवर नाही आणू शकत, पण असा विचार केला तर अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय घेतला.
अजून काही लोकांना असा त्रास देणं सुरू आहे अजून Congress मध्ये असं
100% खूप जणांना, तुम्हाला माहिती आहे पेपरमध्ये दररोज येतं ज्या पद्धतीत ते त्रास देत आहेत आणि ह्या लेवलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण Maharashtra त बघतो.
काही आपल्यातही कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय आपल्याला कुठे.
माझ्याबद्दल अफवा पसरवतायत, मला ते ईडीबीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे.